नमस्कार मित्रांनो, Crime Katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, कंस मामा हे तर तुम्ही ऐकलेच असेल, परंतु या घटनेमध्ये कंस मामा नाही तर त्याचा भाचा आहे. ज्या मामाने आपल्याला एवढं जीव लावला, आपल्याला एवढं प्रेम केलं, आपल्या घरात राहायला जागा दिली, त्याच मामाचा भाच्याने काढलाय काटा. परंतु या घटनेमागं असं काय गंभीर कारण आहे जेणेकरून त्याने एवढं टोकाचं पाऊल उचललं? सर्व काही घटना आपण पाहणार आहोत सविस्तरमध्ये. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका आणि स्टोरी चालू करण्याआधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. स्टोरी चालू करण्याआधी मी तुम्हाला काही नावं सांगतो, ती नावं तुम्ही पूर्णपणे लक्षात ठेवा, कारण सर्व स्टोरी या तीन व्यक्तींवरच आधारित आहे. पहिलं नाव आहे रूपसिंह, त्यानंतर त्याची पत्नी पूजा आणि त्या रूपसिंहचा भाचा शुभम. हे तीन नावं तुम्ही डोक्यामध्ये फिट करून ठेवा. चला तर मग आता सुरू करूया. तर मित्रांनो, ही घटना घडली इंदोरमधली. इंदोरमधील रूपसिंह नावाचा एक व्यक्ती खूप मोठा व्यापारी आहे, मोठा गाद्याचा त्याचा व्यापार आहे. तर मित्रांनो, रूपसिंह हा एके दिवशी आपल्या मित्राच्या लग्नात जातो. लग्नात गेल्यानंतर मित्राला भेटतो, मित्रासोबत बोलतो, त्याच्यासोबत फोटो काढतो. परंतु त्या लग्नात त्याला एक मुलगी दिसते. ती मुलगी फार सुंदर होती, इतकी सुंदर की पाहता क्षणी त्याची नजर तिच्यावर खिळून राहिली. इतकी सुंदर मुलगी, जणू काही स्वर्गातून अप्सराच उतरली अशी. तुम्ही थंबनेलमध्ये ती मुलगी पाहिली असेल, हो तीच ती मुलगी. त्याला ती मुलगी इतकी आवडती की त्याला आता दुसऱ्या मुलींकडे बघायची इच्छा सुद्धा होत नाही. इतकी सुंदर मुलगी. ती सुंदर मुलगी म्हणजेच ही पूजा. त्यानंतर लग्न झाल्यानंतर तो घरी जातो. घरी गेल्यानंतर त्याच्या आईवडिलांना तो सर्व काही किस्सा सांगतो आणि आईवडिलांना हट्ट करतो की मला त्याच मुलीसोबत लग्न करायचं, मी लग्न करेल तर फक्त हिच्याशीच, नाही तर कुणाशीच करणार नाही, मला फक्त याच मुलीसोबत संसार थाटायचा आहे. त्या मुलीने माझ्या हृदयात मोठं घर केले. त्याचे आई वडील पण म्हणतात, अरे हो हो ठीक आहे, मुलगी सुंदर आहे, तुलाही आवडते, परंतु तिला तू आवडतो का? हे ऐकल्यावर रूपसिंह म्हणतो, त्याची तुम्ही काळजी करू नका, मी सर्व काही सेट करतो, आणि तिथून निघून जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो त्या मुलीची माहिती गोळा करायला सुरुवात करतो. ती काय करते, ती कुठे राहते, तिचे आई वडील काय करतात, ही सर्व माहिती तो गोळा करतो आणि त्याच्या मित्राला सांगून तिच्यासोबत ओळख करून घेतो. आणि हा रूपसिंह मोठा व्यापारी असल्यामुळे पैसा पाणी याच्याकडे भरपूर होता. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मुलींना पैसेवाले मुलं लवकर पसंत पडतात. आणि अशाच प्रकारे थोड्या कालावधीमध्येच त्याने शेवटी तिला पटवलं.
त्या पूजाला पटवल्यानंतर तो आपल्या घरी सांगतो. घरी सांगितल्यानंतर त्याचे आई वडील त्या मुलीच्या घरी जातात, तिच्या घरच्यांसोबत बोलतात. मुलगा व्यावसायिक असल्यामुळे पैसा पाणी होता. तिच्या आई वडीलही होकार देतात. तिच्या आई वडीलही होकार देतात. होकार भेटल्यानंतर काही दिवसातच त्या दोघांचं लग्न लावून देण्यात येतं. आपल्याला पाहिजे त्या मुलीसोबत लग्न झालंय याचा आनंद तर रूपसिंहला होताच. त्यामुळे तोही फार जीवाला लावायचा तिच्यावर, तिची काळजी घ्यायचा, तिला पाहिजे ते आणून द्यायचा, सर्व काही सुरळीत चालू होतं. त्यांच्या लग्नाला जवळपास सात वर्षे होतात. सात वर्षानंतर रूप हा खूप दारू प्यायला लागतो. पूजाला मारायला कुटायला लागतो, तिला आडवं बोलायला लागतो, तिचा राग राग करायला लागतो. इतका हाणतो की तिच्या अंगावर वळ येऊस तर हाणतो. या सर्वाला पूजा फार वैतागून गेली. ती त्याला बोलायची की माझी खूप मोठी चूक झाली की मी तुझ्यासोबत लग्न केलं, दुसऱ्या कोणासोबत केलं असतं तर त्याने मला राणीवाने ठेवलं असतं. हे ऐकल्यावर तो अजूनच चिडायचा, अजूनच जास्त दारू प्यायचा, तिला जास्तच हाणायचा. परंतु विचार करण्याची गोष्ट अशी आहे मित्रांनो, जिच्यावर त्याने जीवापाड प्रेम केलं, तिला मिळवण्यासाठी त्याने एवढे प्रयत्न केले, तो अचानक असं तिला का मारेल? त्याला काहीतरी कारण असेलच. हो, नक्कीच आहे, खूप मोठं कारण आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या, रूपसिंह आणि पूजा ज्या घरात राहतात त्या घरात अजून दोन व्यक्ती राहतात. एक तर त्याचा चुलत भाऊ आणि दुसरा त्याच्या सख्ख्या बहिणीचा मुलगा, म्हणजे त्याचा भाचा शुभम. शुभम हा दारूच्या दुकानावर कामाला आहे आणि शुभम हा जवळपास छपरी कॅटेगरीमध्ये मोडतो. तर मित्रांनो, विषय असा आहे की पूजा ही सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची महिला आणि शुभम हा नवाट मुलगा तिच्यापेक्षा लहान, वय साधारणपणे वीस बावीस वर्ष. या दोघांचं नकळतपणे लफडं चालू होतं. एकाच घरात राहायला म्हटल्यावर अशा गोष्टी होणं साहजिकच आहे. आणि ह्या दोघांचं लफडं ह्या रूपसिंहला समजतं आणि तेव्हापासूनच त्याच्यामध्ये चेंज होतो. ते म्हणतात ना, मुलीची जात ही कधीच कोणाची एकाची नसते. असो, रूपसिंहला या दोघांचं लफडं समजल्यावर तो शुभमला खूप मारतो आणि त्याला घराबाहेर हाकलून देतो. शुभमला हाकलून दिल्यानंतर तो एका दारूच्या दुकानावर कामाला जातो आणि तिकडेच एक रूम घेऊन राहू लागतो. परंतु या घटनेनंतर रूपसिंह हा फारच विचार करू लागतो, जास्त दारू प्यायला लागतो, दिवस रात्र कायम दारूच्या धुंदीत राहू लागतो. आपण जिच्यावर एवढं प्रेम केलं तिनेच आपल्याला धोका दिला. आता रोज संध्याकाळी दारू पिऊन येणं आणि पूजाला मारहाण करणे हा जवळपास त्याचा दिनक्रमच झाला होता. पूजा ही सर्व काही शुभमला कॉल करून सांगायची. शुभम हा तिचा मजनू, त्याला इमोशनल करायची. शुभू हा मला खूप मारतोय, शुभू हा मला खूप त्रास देतोय. तिच्या अंगावर पडलेले वळ त्याला दाखवायचे. मला तुझ्यासोबत राहायचंय.
अशा प्रकारे तिला इमोशनल ब्लॅकमेल करायचे. शुभम हा नवाट मुलगा, कमी वयाचा, अजिबात जास्त विचार न करणार आणि पूजावर खरं आणि जीवापाड प्रेम करणार. त्याला हिचा त्रास सहन होईना, त्याला हिचा त्रास बघवेना. शेवटी त्याने फार विचार केला आणि ठरवलं की आता रूपचा काटा काढायचा, आपल्या प्रेमाच्या हा मध्ये येतोय याला आता बाजूला करायचं. आणि हे सर्व त्याने पूजालाही सांगितलं. पूजाही तयार झाली, तिचीही सहमती होती. त्यानंतर शुभम हा त्याच्या मित्रांना भेटतो आणि त्याच्या मित्रांना सांगतो, माझी प्रेयसी आहे, तिचा नवरा तिला खूप त्रास देतोय, आम्हाला दोघांना लग्न करायचे, तुम्ही मला मदत करा. जे मित्रही म्हणतात, हो तुझ्यासाठी काही पण बोल, काय करायचं, तिला पळवून आणायची का? तर तेव्हा शुभम त्या मित्रांना बोलतो, नाही, तिला पळवून नाही आणायची, तर तिच्या नवऱ्याला संपवायचं, तो संपला का ती आपोआप माझ्यासोबत येईल. संपवायचं म्हटल्यावर त्याचे मित्र थोडा विचार करतात, परंतु त्यानंतर शुभम बोलतो की तुम्ही माझे मित्र आहे, जीवलग मित्र आहे, तुम्ही माझ्यासाठी एवढं पण नाही करू शकत का? तुम्ही माझं काम करा, मी तुम्हाला दहा दहा हजार रुपये पण देतो. पैसे म्हटले त्याचे मित्रही तयार होतात. जवळपास तो चार मित्र तयार करतो, त्यातले दोन मुलं हे अल्पवयीन आहेत. मित्र तयार झाल्यानंतर त्यांनी प्लॅन तयार करतात आणि व प्लॅन तयार झाल्यानंतर ठरलेल्या प्लॅनप्रमाणे एके रात्री रूपसे हा दारू पिऊन घरी येतो. घरी आल्यानंतर जेवतो आणि पूजासोबत भांडणं करतो, तिला थोडा हाणतो मारतो आणि झोपी जातो. झोपल्यानंतर पूजा ही शुभमला कॉल करते आणि शुभम त्याच्या मित्रांना त्यांच्या घरी जायला पाठवतो. त्याचे मित्र घरी गेल्यानंतर पूजा ही आधीच दरवाजा उघडून ठेवलेला असतो. दरवाजा उघडल्यानंतर ती दुसऱ्या रूममध्ये निघून जाते. त्यानंतर त्याचे मित्र हे मित्र त्याला झोपेमध्ये त्याच्या तोंडावर उशी ठेवतात आणि दाबतात आणि गळ्यात रुमाल आवळून त्याचा गळा घोटून त्याचा त्याला मारून टाकतात. झोपेमध्ये त्याला मारून टाकतात. तो मेल्यानंतर पूजा ही दुसऱ्या रूममधून त्या रूममध्ये येते आणि ती त्यावेळेस शुभमसोबत व्हिडिओ कॉलवर बोलत असते आणि व्हिडिओ कॉलद्वारे शुभम हा त्यांना पुढचा मर्डर किंवा त्याच्या चेहऱ्यावर कशा प्रकारे खुणा करायच्यात जेणेकरून असं वाटेल की हा ॲक्सिडेंट आहे, हे सर्व तो व्हिडिओ कॉलद्वारे सांगतो. घटनास्थळी शुभम हा नसतो, तो व्हिडिओ कॉलद्वारे त्यांना सर्व काही सांगतो. त्यानंतर त्याचे मित्र एका लोखंडी रॉडने त्याच्या तोंडावर त्याच्या अंगावर जोरजोरात हाणतात, जेणेकरून असं दिसेल की हा हत्या नाही तर हा ॲक्सिडेंट आहे. सर्व काही झाल्यानंतर अंधारात एक बारा एकच्या सुमारास ते त्याला त्याची डेड बॉडी घेतात, उचलतात आणि त्याच्याच गाडी ॲक्टिवा, स्कूटी ॲक्टिवावर ठेवतात आणि दोघे जण त्याला एका रोडच्या कडेला नाल्याच्या किनारी टाकून देतात आणि त्याची गाडी तिथे थोडी तोडून फोडून टाकून देतात, जेणेकरून असं दिसेल की हा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तेथे निघून जातात. सकाळ होती. सकाळ झाल्यानंतर लोकांना ती डेड बॉडी दिसते. त्यानंतर ते माणसे पोलिसांना कॉल करतात. पोलिसांना कॉल केल्यानंतर पोलीस तिथे हजर होतात, पाहतात, त्यांना कोणत्याही प्रकारचा संशय येत नाही, कारण की डेड बॉडी ही ॲक्सिडेंट झाल्यासारखी दिसत होती. परंतु ज्यावेळेस विचारपूस करण्यात येते त्यावेळेस रूपसिंह आणि पूजा यांचा एक छोटा मुलगा आहे सहा वर्षाचा, त्याला विचारल्यानंतर तो सांगतो की हो, मा आईवडिलांमध्ये कायमच भांडणं होत असे, कायमच त्यांचे वादविवाद होत असे. हे झाल्यानंतर त्यानंतर पोलिसांना थोडा डाऊट येतो. डाऊट आल्यानंतर ते पूजाचा मोबाईल चेक करतात. मोबाईल चेक केल्यानंतर त्यामध्ये शुभमसोबत केलेली चॅटिंग ही डिलीट केलेली असते, परंतु त्यांची कॉल हिस्ट्री तशीच असते. त्यामध्ये व्हिडिओ कॉलची हिस्ट्री त्यांना दिसते आणि कॉलिंग हिस्ट्रीमध्ये शुभमसोबत सर्वात जास्त कॉल केलेले असतात. त्यानंतर ते त्या पूजाला तिथून उचलतात आणि पोलीस स्टेशनमध्ये नेतात. पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर त्यांना तिला थोडासा दम दिल्यानंतर ती सर्व काही उघडून टाकते. ती सांगते की हो, माझा एक प्रियकर आहे शुभम, मी व ते मिळून आणि त्याचे चार मित्र सोबत घेऊन आम्ही हा मर्डर प्लॅन केला, कशा प्रकारे मर्डर केला हे सर्व ती सांगून ठेव सांगून टाकते. सांगितल्यानंतर पोलीस या सर्वांना उचलतात. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो, हा शु शुभम आहे पूजाचा मजनू, याने मर्डर करायच्या आदल्या दिवशी स्टोरीला काही लाईनी लिहिल्या होत्या. त्या लाईन मी तुम्हाला सांगतो. त्याने असं लिहिलं होतं स्टेटसला की मेरा इश्क औरों के जैसा नहीं है, अकेले रहेंगे लेकिन तेरे ही रहेंगे. या सर्व लाईनी त्यांनी पूजासाठी ठेवल्या होत्या. बघा मित्रांनो, आणि एका छोट्याशा मुलामुळे हा सर्व घटना उघडकीस आली. त्यांनी नसते सांगितलं तर बहुतेक ही घटना उघडकीस आली पण नसती. तर मित्रांनो, अशाच नवनवीन क्राईम स्टोरीज मराठीमध्ये ऐकण्यासाठी.